विठ्ठल.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा
राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज जय. राजाधिराज सद्गुरुनाथ मुक्ताजी महाराज.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज परमपावन आणि पवित्र गुरुवारचा संदेश देत असताना दत्त जयंती सोहळा नजीक आलेला आहे, अत्यंत जवळ आलेला आहे. त्यानिमित्तानं हा संदेश देण्यात येत आहे. वर्षातील सगळ्यात मोठा आपल्या मठाचा असलेला हा उत्सव अत्यंत आनंदानं आणि उत्साहानं साजरा करावायचा आहे. संपूर्ण नियोजन या सप्ताहाचे झालेले आहे. 26 नोव्हेंबर पासून पारायणाला सुरुवात होत आहे. गुरुचरित्र पारायण, ज्ञानेश्वरी पारायण 7 दिवसामध्ये होईल. 2 डिसेंबर पर्यंत चालेल. 7 दिवसाच्या काळात, <clears throat> पारायण काळात संध्याकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये संपूर्ण रामायण या 7 दिवसामध्ये आम्ही निरूपण करणार आहोत. त्याचाही लाभ जवळच्या परिसरातील भाविकांनी घ्यावा. त्याचप्रमाणे 3 डिसेंबर रोजी संध्याकाळी रात्रभर हरिजागर होणार आहे. भजन, कीर्तन, गवळणी असा जागर हा 3 डिसेंबर रोजी होणार आहे. 4 डिसेंबर हा अत्यंत महत्वाचा दिवस, गुरुवार आहे. 4 डिसेंबर रोजी गुरुवार आहे. आणखी त्याच्यामध्ये योग आलेला आहे, पौर्णिमा आहे, दत्त जन्म आहे. असा त्रिवेणी संगम, अत्यंत असा हा पर्व काळ की जो अनेक वर्षांनी येतो, असा हा पर्व काळ या 4 डिसेंबर रोजी आलेला आहे. कारण दत्त जन्मही आहे, गुरुवार आहे आणि पौर्णिमा आहे. हे 3 योग एकत्रित आलेले आहेत. त्रिवेणी संगम आहे. या त्रिवेणी संगमामध्ये, भक्तिरूपी ह्या त्रिवेणी संगमामध्ये तुम्ही स्नान करायचं आहे. या प्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. अत्यंत महत्वाचा दिवस आहे. आणि म्हणून 4 डिसेंबर गुरुवार या दिवशी सगळ्या परिवारासहित या उत्सवास हजर राहण्याची तयारी आपण सगळ्यांनी करायची आहे. एक दिवस गुरुसाठी, एक दिवस भगवंतासाठी. आपण प्रपंच करतोय, परमार्थ करतोय, कोणाच्या जीवावर करतोय? भगवंताच्या जीवावर करतोय. आपण प्रपंच करत नाही, करता करविता तो देवराणा. भगवंताच्या कृपेमुळेच प्रपंचही होत आहे, परमार्थही होत आहे. हा प्रपंच आणि परमार्थ सुखकारक व्हावा यासाठी हा वर्षातील सत्संग अत्यंत महत्वाचा आहे. दर्शनाचा लाभ मोठा आहे आणि म्हणून ह्या भव्य आणि दिव्य सोहळ्यासाठी सगळ्या परिवाराला घेऊन या सोहळ्यामध्ये सामील व्हायचं आहे. वाहन करून सगळ्यांनी या उत्सवामध्ये सहभागी व्हायचं आहे. हा जन्म कशासाठी आहे? प्रपंच करण्यासाठी जन्म आहे का? प्रपंच तर होणार आहे, आपण काय करणार आहे? याचसाठी जन्म गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. ही जन्म कशासाठी आहे? भगवंताच्या सेवेसाठी. एक दिवस निघत नाही प्रपंचातून. काय प्रपंच करणार आहे, कसा करणार आहे आणि हा परमार्थ कसा करायचा आहे? तन मन धन सर्वार्थानं अर्पण, काया वाचा म्हणे सर्वार्थाने ही सेवा करायची. इथं काया नाही, वाचा नाही, मन नाही, धन नाही, कसल्याही प्रकारचं अर्पण नाही. आपण भक्त आहोत का? तन मन धन एकही अर्पण नाही. तन शरीरासाठी, शरीर हे प्रपंचासाठीच वापरतोय तन. मन सुद्धा प्रापंचिक गोष्टीसाठीच आहे, भगवंतासाठी नाही. आणि धनाचा तर पत्ता नाही. एक पै सुद्धा आपल्या प्रपंचातील धन आपण चांगल्या गोष्टीसाठी, धार्मिक कार्यासाठी, भगवंताच्या उत्सवासाठी त्या ठिकाणी खर्च करत नाही. मग कशा पद्धतीने आपण ही सेवा करणार आहे? आणि म्हणून असं न होता 4 डिसेंबर गुरुवार या दिवशी दुपारचे 12 वाजता जे पुष्पवृष्टी होणार आहे त्या दिवशी कोणत्याही प्रकारची अडचण न ठेवता सर्व परिवाराला घेऊन सगळ्यांना हा दर्शनाचा लाभ घडला पाहिजे. यासाठी चांगल्या तयारीनं वाहनं करून व्यवस्थितपणानं आपल्या सगळ्या लोकांना घेऊन या उत्सवामध्ये हजर व्हायचं आहे. आणि ह्या अत्यंत महत्वाच्या उत्सवाचा श्रवण, मनन, चिंतन, महाप्रसाद ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत, याचा लाभ घ्यायचा आहे. आणि म्हणून हा एक दिवस दत्त भगवंतासाठी, एक दिवस गुरुसाठी, आणि म्हणून हा दिवस न चुकवता चांगल्या पद्धतीनं नियोजन करून आपण ह्या उत्सवात सहभागी व्हावं. आणि मग वर्षभर भगवंताला काय अडचणी सांगायचे ते सांगा, गुरुंना काय अडचणी सांगायचे ते सांगा. म्हणून यात कसल्याही प्रकारची कसूर चालणार नाही, अडचण कोणीही सांगायची नाही. सर्वांनी या सोहळ्यासाठी उपस्थित राहावं आणि आपल्या परीनं जी सेवा आपल्याला करता येते ती सेवा करावी, अशा प्रकारचं आवाहन या दत्त जयंतीच्या निमित्तानं आम्ही तुम्हाला करतोय. हे आवाहन असून हा गुरूंचा आदेश आहे. आज्ञा वेगळी आणि आदेश, आदेशामध्ये अपील नसतं, तिथं नाही होय चालत नसतं. आदेश हा आदेश असतो. आणि म्हणून गुरु म्हणून आमचा हा गुरु आदेश आहे. 4 डिसेंबर गुरुवारी आपण हजर राहून या सोहळ्यासाठी लाभ घ्यावा, चांगल्या तयारीने यावं, अशा प्रकारचा हा आदेश, गुरु आदेश तुम्हाला देत आहे. त्या पद्धतीनं सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावे.